साधी दशमी आणि गुळवणी कसं करायचं ते आता पाहूया आपण. चला लागूया कामाला. नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण साध्या दशम्या कशा करायच्या ते. आपण थोडं थोडं पाणी करून तिंबून घेऊया. घट्ट तिंबायचं आपल्याला, लय पतला नाही काही नाही, मस्त असं घट्ट तिंबायचा. मस्त असा उंडा तयार झाला आहे. हे बघा, मस्त नरम असा उंडा तयार झाला. आता आपण दसम्या लाटूया. एवढा उंडा घ्यायचा आपल्याला. असं गोल करून घ्यायचं. पोळपाटावर मळून घ्यायचं असं.
असा गोल झाला की आपल्याला दशमीचे पीठ दशमीच्या पिठामध्ये असं पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला उंड्याला आणि अशी लाटायची आहे. एकदा असं पुन्हा पिठात बुडून घ्यायचं आपल्याला. हे बघा, आपली दशमी तयार आहे. आता आपण तव्यावर टाकूया. तवा तापलाय आणि इकडे आपण इकडे आपण गुळवणी करून घेऊया. इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. इथे मी तीन चम्मच साखर घेतलेली आहे गुळवणी करण्यासाठी. आपलं गुळवणी होऊस तर आपण दशमी करूया. तुम्ही उलथन्यानं सुद्धा उलथू शकता. जसं सुरुवातीला सांगितले तसंच मी इथे दुसरी पण करून घेत आहे.
हे बघा, आपलं गुळवणी तयार आहे. गॅस बंद करूया. आता आपण दसमी करून घेऊया. जसं सुरुवातीला सांगितले तसंच आपल्याला लाटायचं आहे. मस्त भाजली आपली दसमी. हे बघा, आपली दसमी तयार आहे. आता आपण दुसरी भाजूया. अशाच तऱ्हेने मी सगळे दस राहिलेले दसमीसुद्धा करून घेते. हे बघा, आपल्या दसम्या तयार आहेत. आता आपण, आणि तुम्हाला मेन म्हणजे ही गोष्ट सांगते, गुळवणी गुळवणीला जे आपण एक वाटी टाकलं होतं पाणी, तिचं अर्ध वाटी होस तर मी उकळू दिले, त्या अर्धी वाटी झाले बघा. असं गुळवणी तयार करायचं. आता आपण हे करू, सर्व करू. हे बघा, गुळवणी आणि दसमे आपल्या तयार आहेत. तर माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा, मित्रमैत्रिणींना शेअर करून नक्की नक्की माझ्यासारखंच करून बघण्याचा प्रयत्न करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.